युट्युब ऑफिशियल या माझ्या चॅनलमध्ये मा आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि आम्ही सिंगापूर इथे आहोत शब्द मराठी विश्व साहित्य संमेलन आणि हे नव विश्व साहित्य संमेलन आहे आणि एक सुंदर छोटे खाणी सत्र घेतलंय ऍडव्होकेट सतीश बोरुलकर हे सरकारी आ, वकील पण होते वकीलही करतात शेतीमधलं खूप छान ज्ञान आहे वेगवेगळ्या चळवळींशी स्वतःशी जोडून घेतलं सिंगापूर म्हणजे नेमकं काय आहे काय सांगाव आपण सिंगापूर बद्दल मोठ्या प्रमाणात जगभरात आकर्षण आकर्षण आहे काय ही पूर्वीची जी परिस्थिती होती की की आपण उदाहरण देतो फिनिक्स राखेतून फिनिक्स पक्षाची भरारी असं जर का तुम्ही या देशाला म्हणाल तर ते योग्य होईल कारण की जेव्हा हा देश स्वतंत्र झाला त्यावेळेसची परिस्थिती आणि एक पंचवीस वर्षाच्या कालावधीमध्ये निर्माण झालेला देश हे अचंबित करणार आहे कारण की आपण एकमेकाला जेव्हा सत्तर वर्षाचा हिशोब मागतो तेव्हा पंचवीस ते चाळीस वर्षात ही भव्यता प्राप्त करणे हे आतून ह्या देशाची दृष्टिकोन देशाचं नेतृत्व आणि लोकांची त्या दृष्टिकोनाकडून बघण्याची वृत्ती हे हे तुम्हाला या देशात आल्यानंतर प्रकर्षाने जाणवतं नाहीतर आपल्या इथे कुठल्याही नियमाला कायद्याला विरोधाला विरोध करायचा पुढे जाऊच जायचं नाही आणि जैसे, जैसे परिस्थिती वर्षानुवर्ष मागे आहे जी घाण आहे ती लोटत पुढे न्यायची ही जी आपली वृत्ती आहे ती या वृत्ती या देशात दिसत नाही पण मला एक सांगा इथे काही पिकत नाही म्हणजे अन्न पदार्थ त्या संदर्भात लागणाऱ्या सगळ्या गोष्टी त्याही पिकत नाही पाणी सुद्धा इथून बाहेरून आणायला तर सगळ्या गोष्टी आणि म्हणून हा देश महाग आहे अत्यंत महाग गोष्टी जगभरातल्या जिथे कुठे नसतील त्या इथे मिळतात पण तरी सुद्धा हा देश समृद्ध झाला आणि विकास म्हणाल तर अत्यंत चौफेर विकास झालेला आहे सर्व्हिस सेंटर मध्ये खूप मोठा आहे एक ह्यांचा जो पाया आहे हा व्यापारी पाया आहे अच्छा हा शतकानुशतके व्यापारी पाया आहे आणि त्यातून आलेली ही सुबत्ता आहे आणि तो व्यापार वृद्धिंगत झालेला आहे आणि त्याच्यातनं मग पहिल्यांदा काय होतं तर मलेशिया मधनं येणारा टीन आणि रबर याची प्रोसेसिंग म्हणजे प्रक्रिया इथे व्हायची आणि तो बाहेर दिस दिला जायचा आणि अन्नधान्य नाही तर तुम्ही इथं क्रियाशक्ती बघा इथल्या लोकांची जर का बघाल लोकांना आकर्षित करण्याची शक्ती बघा आज आपण इथे बघतोय पर्यटकाची संख्या म्हणजे एवढ्या दूरून पर्यटकाची संख्या इथं काही आहे म्हणून लोक येतात आणि ती क्रियाशक्ती निर्माण केलेली आहे आणि इथे तुम्हाला सांगतो की आपल्या इथे व्यापारीतला नफा तोटा हा वेगळा विषय पण इथे सरकारी नोकरांना पगार कितीतरी प्रगत देशांपेक्षा जास्त त्याच्यामुळे तुम्हाला एक साधारण गोष्ट सांगायची की हा देश टिंपा एवढा आहे अमेरिका हा अमेरिका हा खंडप्राय देश आहे पण खंडप्राय देश असून अमेरिकेच्या राष्ट्र अध्यक्षाला जेवढं मानधन मिळतं त्याच्यापेक्षा अठरा पटीने जास्त मान इथल्या राष्ट्राध्यक्ष बरं मला मला एक सांगा की इथे पोलिसांचा धाक आहे म्हणजे कायद्याचा धाक आहे पोलीस आपल्याला दिसत नाही पर्यटन स्थळावर सुद्धा आपल्याला दृष्टीपतच पडत नाही की हे पोलीस सा आहेत सारखं तुम्हाला काहीतरी सांगतायत इथली इन्व्हेस्टिगेशन एजन्सी इथला पोलिसांचा एकंदरीत वावर इथे कायद्याचा जो धाक आहे स्वच्छता आणि तर ती पाळली गेली नाही तर दंड अशी ज्या काही गोष्टी दिसतात त्याबद्दल काही अंमलबजावणी हा, हा कायद्याचा प्रमुख भाग आहे जोपर्यंत तुम्ही तुम्ही घोषणा दिल्या स्वच्छ भारत स्वच्छ भारत अकराशे कोटी तुम्ही जाहिरातीवर खर्च करता परंतु अंमलबजावणी करता तिथं एकही एक माणूस नाही साधा तुमचा सिग्नल तोडला तरी हवलदार नसेल तर पळून जाणाऱ्या संख्या जास्त आहे ती लोकांच्या तृप्ती आत्मसात करावं लागते ती लोकांमध्ये भिनवावी लागते ही कायद्याचं पालन हे हे काय प्रतिष्ठेचं लक्षण आहे आपली तर कायदा मोडणं हे प्रतिष्ठेचं झालेलं आहे आणि त्यामुळे इथे तुम्ही पाहाल की कुणीही सुटलेलं नाही म्हणजे इथली मी वाचताना वाचलं की इथे म्हणजे तुम्हाला काय म्हटलं की भ्रष्टाचार विरोधी यंत्रणा आहे भ्रष्टाचार विरोधी यंत्रणा इतकी सक्षम आहे ती सरकारपासून वेगळी आहे आणि ती यंत्रणा पंतप्रधानाच्या घरी जाऊन सुद्धा तिथे तुम्हाला चौकशी करू शकते तपासू शकते ही स्वतंत्रता आपल्या देशात नाही आणि त्यामुळे आज अंमलबजावणी यंत्रणा ज्यावेळेस आपल्या भारत देशात कायदा अंमलबजावणी यंत्रणा आहेत एक, तो है। और है तो है। एक है। तर भ्रष्ट आहेत अकार्यक्षम आहेत नाही तर त्या सरकारच्या मेंदे आहेत बरं मला एक सांगा दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक वेळा असं सांगितलं जातं की भारताची लोकसंख्या प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे कुठलीही एखादी गोष्ट अंमलात आणायची असेल तर ते फार अत्यंत कठीण अवघड काम होऊन जातं इज इट ट्रू असं नाहीये तुम्ही ह्या देशाचं उदाहरण बघा ह्या देशाची स्क्वेअर किलोमीटर तुम्हाला कळलेली आहे Uh, uh, किती आहे ती सिक्स्टी फोर किलोमीटरच्या दायऱ्यामध्ये सिक्स्टी फोर किलोमीटर आता इथली घनता लोकसंख्येची घनता डेन्सिटी ऑफ पॉप्युलेशन भारतापेक्षा जास्त म्हणजे हां आणि इथे तुम्ही जर म्हणाल की साठ लाख लोक एवढ्या ह्याच्यात राहतात आणि आपण एकशे पन्नास करोड जे काय आता आकडा येते आकार बघा देशाचा आणि ह्या देशात ते तुम्हाला कळेल की तुम्ही म्हणता ना की लोकसंख्या दाट किंवा असल्यामुळे प्रगती होत नाही चूक आहे हे आहे कारण इथली घनता जास्त आहे भारतापेक्षा सगळ्यात इथे बेसिकली क्राईम सगळे गुन्हेगारी काळामध्ये एक एक करा, खूप जास्त होती ना ला हा देश जातीय दंगले दंगे मलाया आणि चायना यांच्यातील वंशवाद कारण मलाया हा यांचा मोठा भाग आहे मलाया आणि मलाया देश म्हणजे मलेशिया हा देश इथे करण्याकरता इथे जे आलेले आणि सगळे लोक इथे पूर्वीचं काय होतं एक तर प्लांटेशन म्हणजे आपले भारतीय जे दहा टक्के आहेत ते पूर्वी बाबजाजांच्या काळात प्लांटेशनला आलेले आहेत रबर प्लांटेशन असेल मले मलेशियामधलं किंवा इतर प्लांटेशन आहे ह्याच्याकरता ही ले ले। लोक इथं आलेली आहेत त्यामुळे इथे लोकसंख्या चीन मलाया आणि भारत आणि इतर अशी मिळून झाली आहे आणि त्यामुळे विभक्ती आलीच विभक्ती ही आलीच आणि इथे दुसरी गोष्ट आली ती इंग्रजांनी कलकत्ताला आफू पिकवला आफू इथे प्रक्रियेकरता आणला आणि इथून परदेशात पाठवला त्यामुळे जेव्हा इंग्रज गेले किंवा इंग्रजांच्या काळात चिनी लोकांची इथं वास्तव्य जास्त होतं आणि त्यामुळे आणि चिनी लोक कुटुंबापासून इथे बाहेर आल्यामुळे त्यांना कर्मणूक काय तर व्यसन अफूचं व्यसन तिथे अफूच्या व्यसनामध्ये एकोणीसशे पासष्टला ला प्रचंड चिनी लोकांची संख्या होती मग व्यसन आलं की गुन्हेगारी आली गुन्हेगारी आली की संपूर्ण प्रक्रिया आली त्याच्यामुळे इथे जो देश त्यांना देशा देशाला मिळालेला आहे परिस्थिती अत्यंत वाईट होती भारतापेक्षा आपण फाळणीच गाणे गातो गातो ही पुढे गेली खूप धन्यवाद हा खर तर खूप मोठा विषय एका तासाचा विषय की आपण वेगवेगळ्या मुद्द्यावर पहिलीवर आपण बोलू शकतो खूप धन्यवाद धन्यवाद मनोज युव्हर ऑफिशियली या युट्यूब चॅनल साठी वेळ दिला आणि मराठीतून समजावून सांगितलं की सिंगापूर हा कसा देश आहे खूप धन्यवाद पुन्हा एकदा धन्यवाद